आर्यन हा ज्या मुलांना सगळ्यांना दाबून ठेवलं होतं, किडनॅपिंग केलं होतं आणि त्याच वेळेस खरं तर त्याच्याबरोबर काम करणारा एक रोहन या सगळ्यात महत्वाचं होतं आणि रोहननी खरं तर या सगळ्यांचे जीव वाचवण्यात महत्वाची भूमिका घेतलेली आहे. रोहन, नेमकं काय झालं होतं, कशा पद्धतीचा हा सगळा सीन झाला होता?
तेव्हा मी आता पूर्ण सगळं एक्सप्लेन करायची खरंच ताकद नाही आहे माझ्यात. जसं बाकीच्या लोकांना प्रोजेक्ट मिळतात आणि बाकीचे लोक प्रोजेक्ट उचलतात आणि काम करतात, तसेच आम्ही परडेवाली माणसं आहोत. आम्ही ते प्रोजेक्ट उचललं. प्रोजेक्ट उचलल्यानंतर आम्हाला स्टोरी समजवली गेली, तर ती स्टोरी जी होती तीच ओरिजिनल सिच्युएशन तो क्रिएट करणार होता हे आम्हाला कोणालाच माहिती नव्हतं. Entire team was unaware of it. कोणाला काहीच अंदाजा नव्हता, काही नाही. आम्ही त्यांना आतमधून सुद्धा कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला, पोलिसांनी बाहेरून सुद्धा कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला. मग पोलिसांनी मला मदत करून पोलिसांनी मला ज्या पद्धतीत इन्स्ट्रक्शन दिले, कशा पद्धतीत घुसायचे आणि ते लोक मागच्या बाजूने कसे घुसणार हे त्यांनी मला तिकडे कॉर्डिनेट केलं. ते सगळं करत असताना जेव्हा मी हातोड्याने काच फोडला, आतमधला मोठा जो डोर होता तो फोडला, तर त्यावेळेस माझ्या हाताला पण लागलं सगळं. आणि मग ते परत मग मी तिकडनं मला त्यांनी तोंडावरती पेपर स्प्रे मारला आणि मी गडगडत खाली पडलो. गडगडत जेव्हा खाली पडलो त्याच्यानंतर परत उठून वरती गेलो, पोरांना आणि त्या म्हातारीला बाहेर काढून मी खाली घेऊन आलो. आणि तेवढ्या वेळामध्ये बरोबर मागून पोलिसांनी पण इंटरव्ह्यू केलेलं होतं, त्यांच्यामुळे खरं तर मी वाचलो आणि त्यांनी रोहितला जे करायचं ते केलं.
पण तू ज्या पद्धतीने सांगतो, मात्र हा रोहित बरोबर तुझी केव्हा ओळख होती, केव्हापासून हा तू त्याच्या संपर्कात होता?
2012 किंवा 13च्या दरम्यान आम्ही सर्वात पहिला चित्रपट केला. त्याचं उद्घाटन सुद्धा आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वर्षा बंगल्यावरती केलं. तर हे आमच्यासाठी खूप ट्रस्टवर्दी होतं का आता देवेंद्र आता मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावरती जर आम्ही उद्घाटन करतोय तर मग आमच्यासाठी ते एकदम ट्रस्ट. आणि हे जे स्वच्छता let's change for स्वच्छता मॉनिटरचा जो विषय होता तो स्वच्छता मॉनिटरचा विषय सुद्धा असाच होता का एकनाथ शिंदे साहेबांनी त्याचं GR वगैरे लॉन्च केलेलं होतं, त्याचे सगळे ते पेपर आउट वगैरे सगळंच होतं. तर म्हटल्यानंतर ते आमच्यासाठी ट्रस्टवर्दीच आहे, ट्रस्टवर्दीच होतं, म्हणूनच आम्ही हा प्रोजेक्ट घ्यायचा निर्णय घेतला होता.
तू सांगतोय की ट्रस्टवर खरं तर प्रोजेक्ट घेतला, मात्र काय सीन सांगितला होता, कशा पद्धतीची ही मूवी सांगितली?
ती नाही, आम्हाला ओव्हरऑल मूवी सांगितलेली होती अशी का एक डेकेअर सेंटर आहे, डेकेअर सेंटरमध्ये वेगळ्या वेगळ्या स्कूलमधले इकडचे तिकडचे पोरं तिकडे आई वडील त्यांचे त्यांना ठेवून जात असतात आणि मग ते पोरं तिकडे बसल्या बसल्या असं डिसिजन घेतात का आपण देशाला चेंज करायचं वगैरे, आणि ते कॉलिंग वगैरे करणार आणि करप्शन थांबवायचा प्रयत्न वगैरे करणार, अशा अशा टाईपचं सिनारिओ असलेला त्यांनी एक पिक्चर आम्हाला सांगितलेला होता. तर आम्ही अजून पिक्चर सुरू नव्हता होणार किंवा काय नव्हतं होणार, हे फक्त ऑडिशन लेवलवरतीच होतं. पिक्चर सुरू होणार असती तर आम्ही पूर्ण स्क्रिप्ट मागितली असती, सगळं केलं असतं, पण पिक्चर सुरू नव्हता झालेला, अजून काहीच नाही. डिसेंबर नंतर शूटिंग करायची असं आमचं ठरलेलं होतं. तर जे काही होतं ते आता फक्त ऑडिशन लेवलवरतीच होतं, म्हणून आम्ही त्याच लेवलवरती चाललेलो होतो.
ऑडिशन गेल्या 4 दिवसापासून खरं तर हे सगळं ऑडिशन सुरू होतं.
हो, आणि ऑडिशनसाठी जी
तू देखील ह्या 4 दिवसापासून या ऑडिशनल मध्ये सगळा पार्ट होता?
हो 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 हो, ते कारण की ऑडिशनची मुलं वगैरे जी काय ती सगळी स्वतः रोहित आर्यानीच निवडलेली होती वेगळ्या वेगळ्या शहरांमधून, नांदेड, धुळा, पुणे, परभणी, कुठून कुठून मुलं आले आणि ते कुठून आले होते आम्हाला काही अंदाजा पण नव्हता. फक्त आम्हाला इन्फॉर्मेशन होती का 50-100 पोरं ऑडिशनसाठी येणार आहे, तुम्हाला ऑडिशन घ्यायचे. तर मी कॅमेरा हायर केला, जसं आपण परडेवरती कॅमेरा घेतो तसा परडेवरती कॅमेरा लावला आणि ऑडिशनला बसलो तिथे, बस.
आपण तू ज्या पद्धतीने सांगतोय हे नांदेड वगैरे सगळी मुलं आली होती, यासाठी काही जाहिरात वगैरे दिली होती?
हो, त्यांनी त्यांचे जे स्वच्छता मॉनिटरचे जे ग्रुप होते ते स्वच्छता मॉनिटरच्या ग्रुपवरून त्यांनी जाहिरात वगैरे केलेली होती सगळ्या गोष्टींची.
आपण प्रामुख्याने जेव्हा बघितलं असेल की ह्या सगळ्या गोष्टी होतात त्यावेळेस ज्या दुकान तू म्हणतोयस की पोलीस तुला कशा पद्धतीचे सगळं मार्गदर्शन करत होते, कारण की आतमध्ये तुझ्याकडे सगळी मोठी जबाबदारी होती, कारण की तो आग लावून देईल अशा पद्धतीचा एक व्हिडिओ देखील होता.
तुम्ही स्वतःही तिथे होते, तुम्ही स्वतःही तिथे होते. पोलीस मला कसे गाईड करत होते त्या काळचं ह्याच्यातून हे तुम्ही बघितलेलं होतं तिकडे. तर मी माझा जेव्हा हात फाटला, जेव्हा ते पूर्ण रक्तबंबाळ झालं त्यावेळेस मग मला थोडीशी चक्कर आल्यासारखं झालं. मी पूर्ण वरून गडबडत खाली पण आलो, त्यांनी पेपर स्प्रे मारला, हात बाहेर, मी त्या जाळीतून हात बाहेर काढला तर पोलिसांनी मला ते कापड बिपड तिकडनं बांधून दिलं आणि परत आतमध्ये आलो. आणि मग त्यावेळेस मग त्याच्यानंतर त्यांनी मला इन्फॉर्मेशन दिली का आता आम्ही काही झालं तरी मागच्या ह्याच्यातून घुसतोय, तू इकडनं तयार आहे आणि आम्ही इकडनं तयार.
हा पेपर स्प्रे रोहितनेच तुझ्या अंगावर मारला होता?
हो, इथे या साईडला पूर्ण पेपर स्प्रे मारला, त्याच्यामुळे तर मी पडत पडत खालपर्यंत आलो होतो पूर्ण.
ज्यावेळेस खरं तर एक प्रिया नावाची पण एक मुलगी, या प्रिया नावाची काही मुलगी आतमध्ये होती का, म्हणजे ज्या मुलांबरोबर
कोण मला असं पर्टिक्युलर नका विचारू, कारण की मला सगळ्यांची नावं थोडी लक्षात राहणार आहे.
नाही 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 बरं, जी एक 17 जी लहान मुलं होती त्यांच्याबरोबर एक आजी होती आणि त्याचबरोबर एक मुलगी होती, ती
हा, आजींना पण का बरं, तर आता 4 दिवसापासून आजींना बाहेर उन्हात थोडी बसवणार आहे मी, एवढी तर माणुसकी आपल्यामध्ये असते. तसंच रोहितने ऑलरेडी सांगितलेलं होतं का आपण CCTV फुटेजचे शॉट्स लावणार आहे, म्हणून मग मी त्यांना ते बोलत होते का मग आतमध्ये कोणीच नको, मग ते व्हॅलिड वाटलं, सगळ्यांनाच व्हॅलिड वाटलं. पण तरी पण मी त्यांच्याशी फाईट बॅक करून म्हटलं आजी येते, म्हटलं बसू द्या, काय फरक पडतो आहे की नाही. म्हटलं बाहेर हे करण्यापेक्षा स्टुडिओमध्ये आतमध्ये बसतील AC मध्ये शांततेत ते, आणि ते रोज बसतात, 4 दिवसापासून रोज बसायच्या त्या, मग आमच्यासाठी ते that was very normal.
आजी बरोबर आणखी कोणी होतं एक जण सोबत?
बरोबर. आणखी स्टाफ जो रुटीन स्टाफ जो होता तो रुटीन स्टाफ होता.
हा, रुटीन स्टाफ सगळा होता. पर हा जो गनने सगळ्यांना धमक्या द्यायचा, नेमकी ही गन त्याच्याकडे लायसन्सची होती का अगोदरपासून?
हे मला कसं काय माहिती,
नाही नाही, अगोदरपासून काय होती का, मध्ये काय दिसली होती का आधी?
हे मला कसं काय माहिती असणार?
नाही नाही, अगोदर तुला दिसली होती का, म्हणजे 4 दिवसापासून जेव्हा शूटिंग करताना ही गन सोबत?
नाही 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 नाही, तेव्हा कधी काही संबंधच येत नाही. आपण तो वरती ऑफिसमध्ये बसून त्याचं ऑडिशन या 4 दिवसामध्ये डॉक्टर गिरीश ओक, त्याच्यानंतर आपले आदिनाथ कोठारेंची वाईफ, त्याच्यानंतर अजूनही बरेचसे दिग्गज कलाकार तिथे येऊन गेले. आयुष संजीव जो त्यांच्या पिक्चरमध्ये तिसऱ्या पिक्चरचा स्वाभिमानचा हिरो होता, आमच्यासाठी ही खूप प्राऊडची गोष्ट आहे. तर आम्ही ते सगळे लोक येऊन भेटून भेटून भेटून, आणि ते सर फक्त ऑफिसमध्ये बसून राहायचे आणि मी खाली मुलांबरोबर खाली वर्कशॉप म्हणजे त्यांना ऍक्टिंग शिकवणं किंवा काय हे कंटिन्यू सर्वेलन्समध्ये मी बसून ते करत होतो.
हे ज्वलंत काही पदार्थ आणले होते, ते नेमकं काय काय होतं, म्हणजे तुला देखील काही गोष्टी आणायला सांगितल्या होत्या का?
हो, मला जो वास नाही, मला मेसेज आला होता त्याचा
काय म्हणून आणलेला मेसेज?
का पेट्रोल आणि फटाके बिटाके, तर फटाके वगैरे हे नॉर्मल आहेत, पण मग पेट्रोलसाठी त्याला मी काय बोललो नाही त्या पर्टिक्युलर मुमेंटला, पण सेटवरती म्हणजे लोकेशनवरती पोहोचल्यानंतर त्यांना मी समजवला, मी, रविभाई आणि आमच्या का आपण जिथे लहान मुलं असतात तिथे आपण पेट्रोलचा यूज नाही करत, बिलकुलच नाही करत, आपण आग लावण्यासाठी सोल्युशन वापरतो. मग ते सोल्युशन वगैरे आण वगैरे असं सगळं ते झालेलं आहे.
तर तुला जेव्हा तो खरं तर मेसेज आला होता की पेट्रोल आण आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन ये, त्यावेळेस तू काही त्यांना रिप्लाय वगैरे केला होतास की नको?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. मी अशा गोष्टींना रिप्लाय करतच नाही, कारण की प्रत्येक प्रोड्युसर बोला किंवा दुसरीकडे कुठेही प्रोजेक्ट करा, कोणाचं काय ज्याला नॉलेजच नाही तो माणूस काय पण टाकेल, काय पण रिक्वायरमेंट टाकेल, ती कंप्लीट करायची की नाही ती तर आमच्यासारख्या जबाबदार माणसांच्या हातात आहे. म्हणून मग ते सगळं मी नाही केलं.
ही प्रामुख्याने जबाबदार माणसांची, ज्या पद्धतीने खरं तर त्याला हा खरा मेसेज होता की पेट्रोल आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन ये, त्यावेळेस त्याने मात्र हे सगळं साहित्य आहे ते देखील आणलं नाही. आणि अखेर ह्याच जो रोहन आहे, खरं तर जो रोहननी प्रमुख भूमिका आहे ती बजावली आणि पोलिसांकडून देखील रोहनला वेगवेगळ्या पद्धतीचं हे मार्गदर्शन होत होतं. आणि त्याच
मला खरं तर मला त्या पोलिसांनी राईट गाईड केलं, पोलिसांनी राईट गाईड केलं आणि मी सेन्सेसमध्ये होतो, घाबरलेलो खूप होतो, मुलांच्या सेफ्टीला घेऊन मी घाबरलेलो होतो, बाकी मला कशाची भीती नव्हती वाटत. जर मुलं तिथे नसते तर मी त्याला फटक्यात मारला असता.
या 17 मुलांचा खरं तर तू जीव वाचवलेला आज आहे, त्यामुळे तुझं एक कौतुकच आहे. आणि याचमुळे खरं तर ह्या 17 जणांचा जीव वाचलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पूर्णतः पालन केलं आणि त्यानंतरून या सगळ्या मुलांचा आहे तो जीव वाचलेला पाहायला मिळतोय.